नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राज्यात मैत्री क्लिनिक याला फार चांगला प्रतिसाद मिळतोय. साधारण 950 पेक्षा अधिक मैत्री क्लिनिक आहेत. आता आपल्याला वाटेल हे मैत्री क्लिनिक काय भानगड आहे. राज्य शासनाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्याच्या सेंटरमध्ये अनेक ठिकाणी असे क्लिनिक सुरू करण्यात आले आहेत. हे क्लिनिक आहेत 10 ते 17-18 वर्ष वयोगटातील मुला-मुलींसाठी. या वयामध्ये भावभावनांचा जो एक बदल होतो शरीरामध्ये आणि त्याच्यामुळे मुलांकडनं अनेक चुकीच्या कृती घडत असतात. अशा वेळेला कोणाला संपर्क करावा, कोणाला बोलावं, कारण घरोघरी आता संवाद हरपत चाललेले आहेत. त्यांना मिळणारी माहिती ही मोबाईलवरनं, कॉम्प्युटरमधनं, टॅबमधनं ते घेतात, इंटरनेटच्या माध्यमातनं, पण त्यातून त्यांचं हित होतच असं नाही. चुकीच्या विषयामध्ये ते अडकू शकतात आणि म्हणून शासनाच्या वतीनं असे मैत्री क्लिनिक सुरू करण्यात आले आहेत. या क्लिनिकमध्ये तपासणी होते, उपचार केले जातात, नावं गुपित ठेवले जातात आणि पैसे पण घेतले जात नाहीत, फार कमी पैसे घेतले जातात. आता या क्लिनिकला प्रतिसाद मिळतोय. खरं म्हणजे ही आपल्याकडची कन्सेप्ट नाहीच आहे, हे विदेशात होतं, हे अमेरिकेबद्दलचं ऐकलं जात होतं, पण ते आपल्याकडे अपरिहार्यतेने, कारण ज्या पद्धतीने वेगाने बदल घडतायत त्यामुळे ही बाब सुरू करावी लागली. मुळात या सगळ्या विषयामध्ये गेल्या काही वर्षामध्ये जे झालेले बदल आहेत नव्या पिढीमध्ये, बघा आता मुलगी शहाणी होणं असं म्हणतात, वयात येणं मुलगी, हे जे पूर्वी 15-16 वर्ष लागायचे तो आता 11-12 वर्षामध्ये हे बदल होत आहेत, शरीरात होणारे बदल. त्याच पद्धतीनं मुलांमध्ये पण आहे, त्यामुळे त्याचे धोके भरपूर आहेत. एकीकडे लग्नाचं वय हे 18 वर्षापासून मुलीचं देखील 21 करावं असा एक प्रस्ताव आला, त्याच्यावरती चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे 13 ते 18 किंवा 21 या वयोगटात मुलीची सुरक्षितता त्याचं कसं करायचं हा एक मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे, या विषयावरती खल व्हायला पाहिजे, या विषयावरती तपशीलवार चर्चा व्हायला पाहिजेत, पण दुर्दैवाने गांभीर्य या विषयाकडे होत नाही.
शाळांमध्येच अबॉर्शन होण्याचे प्रकार हे प्रचंड प्रमाणात वाढले आहेत. लहान मुलींवरती, अल्पवयीन मुलींवरती अत्याचाराचे प्रमाण वाढत आहेत. मुलांमुलींवरती हे जे प्रमाण वाढतंय याच्यावरती काय करावं, सगळेच जण समाजशास्त्रज्ञ चिंतेत आहेत, मानसोपचार तज्ज्ञ चिंतेत आहेत. समाज म्हणून आपण हा विचार करायला पाहिजे. बघा, आत्ता नवीन वर्षाची सुरुवात आणि जुन्या वर्षाचा निरोप अशा कालावधीमध्ये सगळे पिकनिकला जातात, टूरला जातात, वेगवेगळ्या शाळांच्या सहली असतात, महाविद्यालयाच्या सहली असतात, मुलं मुली एकत्र असतात. आता मुलं मुली एकत्र राहणं हे तर अपरिहार्य झालं आहे, पण यातनं विवेक काय आहे, अविवेकी वागणं, विवेकी वागणं या विषयामध्ये किती बोलणं होतं, घराघरांमध्ये संवाद या विषयावरती काय होतो हा महत्त्वाचा आहे. NGO अनेक आहेत, पण ते अतिशय तोकडे आहेत. खरंच मुलांच्या मनाचा ठाव घेऊन त्याला योग्य सल्ला त्याच्या पातळीवरती जाऊन देण्याचं प्रमाण हे किती आहे? आपण अमेरिका, बाकी अन्य युरोपमधल्या वेगवेगळ्या देशांबद्दल बोलत असतो, फ्रान्सबद्दल बोलत असतो, अगदी थायलंड, फिनलँड या ठिकाणचं काय वातावरण आहे या विषयावरती बोलत असतो, पण आता हे तुमच्या घरापर्यंत येऊन ठेपलं आहे. तेव्हा आपल्या घराचीच ही अवस्था होणार नाही यासाठी म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे यावरती चर्चा व्हायला पाहिजे. काही विषय असे आहेत की ते कशाला आत्ताच सांगायचं, कशाला यावर बोलायचं, अजून काय त्याचं वय आहे हे आपल्याला कळतच नाही. त्याचं वय हे आता अगदी 8-10 वर्षाच्या मुलामुलींना पण सगळ्या गोष्टी कळायला लागल्यात, कारण त्यांच्या हातामध्ये आपण जे खेळणं म्हणून देतोय मोबाईल, त्यापासूनचे धोके आहेत. या विषयावरती कुटुंब म्हणून, समाज म्हणून किती एकत्र येतोय, त्याच्यावरती काय विचार करतोय, जागोजागी गावोगावी या विषयावरती चर्चा व्हायला पाहिजे. एक काळ असा होता, समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील याची भीती होती आणि भीतीपोटी काही बंधनं होती. आता ही बंधनच राहिली नाही, कोणालाच कोणाची भीती वाटत नाही. आणि हे जे धाडस आहे ते आपण बाग बगीचांपासून कुठेही उघड्यावरतीच हे सगळे प्रसंग व्हायला लागलेत. आणि त्यामुळं शासनाने अतिशय उत्तम निर्णय घेतला आहे, मैत्री क्लिनिकचा याला प्रतिसाद मिळतोय, पण हे एवढं पुरेसं नाही.
काय आहे की आपल्याकडे सल्ला देणाऱ्यांची, मानसोपचारांची यांची संख्या पण अतिशय तोकडी आहे. समाजातलं हे वाढणारं प्रमाण आणि अशा वयात आलेल्या मुलामुलींशी संवाद साधण्याची जी एक पद्धत आहे ती पद्धतच मुळात तोकडी आहे. मुळात याची गरजच वाटत नाही, घरोघरी व गरज वाटत नाही. पूर्वी घरामध्ये आजी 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 आजोबा होते आणि ते या विषयावरची काळजी करायचे, नातवांमध्ये होणारे बदल ते बघायचे. आता जो तो पळतो आहे, आईवडिलांना कामामध्ये वेळच नाही आहे, पैसा कमवायचा आहे, सगळ्या गोष्टीचा दर्जा, आमच्या कुटुंबाचा दर्जा वाढला पाहिजे, आर्थिक दर्जा वाढतो आहे, नैतिक दर्जाचं काय? आणि त्यामुळं हा नैतिक दर्जाचं महत्त्व असणं आणि तो नैतिक दर्जा आपला टिकून असायला पाहिजे. आमची भारतीय संस्कृती श्रेष्ठ आहे हे म्हणत असताना या संस्कृतीचे आता धिंडवडे निघत आहेत आणि ती आपलीच पुढची पिढी धिंडवडे काढते आहे. या बाबतीत आम्ही किती सजग राहतो त्यावरतीच सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.